Good afternoon friends. आपण सगळेजण कसे आहात? आनंदी असणार. काल काही कारणास्तव मी Shrirang Chavhan आपल्या या आवडत्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकू शकलो नाही, काही तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे आपल्या सर्वांना सॉरी, माफी मागतो. आज पुन्हा आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आपली How to make Spelling या नावाची, या शीर्षकाची एक सिरीज चालू होती. त्या स्पेलिंगच्या संदर्भात आज मी सातव्या क्रमांकाचा व्हिडिओ बनवित आहे. आज त्या सातव्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जर दुसऱ्या उकाराचे शब्द दिले असतील, मराठीमध्ये दुसरा उकार असणारे शब्द दिलेले असतील, तर ते दुसरा उकार असणाऱ्या शब्दांची स्पेलिंग कशी लिहितात ते आपण बघणार आहोत. त्यानंतर ज्या शब्दांना एक मात्रा आहे, म्हणजे एकेरी मात्रा आहे, तर ते शब्द सुद्धा इंग्रजीमध्ये कसे लिहितात, जे शब्द दिलेले असतील त्यांची स्पेलिंग कशी तयार करतात हे आपण बघणार आहोत. आजचा व्हिडिओ देखील नेहमीच्या व्हिडिओप्रमाणे अतिशय सुंदर होणार आहे. बघा मग बघा दुसरा उकार असणारे शब्द. आता दुसरा उकार माहिती आहे तुम्हाला मराठीत कसा असतो दुसरा उकार? तर इंग्रजीमध्ये जर त्या मराठी शब्दांची स्पेलिंग लिहायची असेल आणि त्या शब्दाला दुसरा उकार असेल तर डबल ओ लिहितात. विद्यार्थी मित्र, दुसऱ्या उकारासाठी डबल ओ लिहितात. बघा या कंसामध्ये, ब्रॅकेटमध्ये मी डबल ओ लिहिलेला आहे, राईट. तर आता बघा या शब्दांची स्पेलिंग आपल्याला समजत असताना किंवा शिकवत असताना मी नियमानुसार काय बदल करणार आहे, कोणते बारीक बारीक नियम किंवा टिप्स आपल्याला सांगणार आहे ते आपण लक्षात ठेवा, जेणेकरून आपली या संदर्भात कोणतीही स्पेलिंग बनवीत असताना किंवा लिहित असताना चुका होणार नाही याची काळजी मला पण आणि तुम्हाला पण घ्यायची आहे. कारण की आपण आपल्या आवडत्या या यूट्यूब चॅनलवर How to speak English, इंग्रजी कशी बोलावी, How to write English, इंग्रजी कशी लिहावी आणि How to read English, इंग्रजी कशी वाचावी या संदर्भात दररोज मी वेगवेगळे नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत आहे आणि त्यांना माझ्या या श्रीरंग यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्याचा प्रयत्न करत असतो. तर बघा माधुरी, पहिला शब्द आहे माधुरी. मग आता म साठी काय येतो? यम, राईट. मग म साठी एम, पण म ला काना आहे म्हणून ए, मा. आता धू बघा, ध धनुष्याचा आहे, मग ध ची स्पेलिंग काय येते? डी एच, बरोबर. पण या धूला दुसरा उकार आहे म्हणून डबल ओ.
आणि री ची स्पेलिंग काय आहे? आता या र ला देखील दुसरी विलांटी आहे, मग आपण डबल ई लिहिणार का? नाही, कारण की मी तुम्हाला सांगितलेलं आहे एखाद्या शब्दामध्ये शेवटच्या अक्षराला दुसरी विलांटी असेल, दुसरी विलांटी असेल पण त्याची विलांटी लिहित असताना ते अक्षर जर शेवट असेल त्या अक्षराची विलांटी लिहित असताना पहिल्या विलांटीनुसार लिहावी, हा नियम लक्षात घ्या. म्हणून माधुरी, राईट, बरोबर. आता इथं जरी मी डबल ओ लिहिलेला असेल लक्षात घ्या, पण काही जण माधुरीची स्पेलिंग अशी पण लिहितात M A D H U R I, काही अडचण नाही, हा? काही अपवाद वगळता. त्याच्यानंतर बघा गांगुली, गांगुली, मग ग साठी स्पेलिंग काय? जी, पण या जी म्हणजे ग ला काना आहे म्हणून ए, पण बघा या गावती वरती बिंदी आहे, अनुस्वार आहे, बिंदी म्हणण्यापेक्षा अनुस्वार आहे. मग ज्या ठिकाणी न चा उच्चार होतो न, मी त्या ठिकाणी आपल्याला ए एन लिहायला लावलेला आहे, आणि ज्या ठिकाणी म चा उच्चार होतो त्या ठिकाणी मी आपल्याला ए एम म्हणजे अम, अन, ए एन म्हणजे अन, गांग, गांग, गांग म्हणजे ए एन चा उच्चार होते बघा, आणि ए एम म्हणजे म, मग गांगुली, मग इथं काय लिहिणार? एन, गांग. मग आता गु, मग गु साठी ग, गु मध्ये काय आहे? ग मूळ आहे की नाही, त्यासाठी जी, राईट, आणि दुसरा उकार आहे म्हणून डबल ओ, आणि ली साठी एल आय. मग आता इथं ल ला दुसरी विलांटी आहे तरी सुद्धा याला पहिली विलांटी का दिली, त्याचा नियम मी आपल्याला सांगितलेला आहे, गांगुली. पण काही जण स्पेलिंग अशी पण लिहितात बघा, G A N G U L I, काही अडचण नाही, लिहू शकतात, बरोबर आहे की नाही. आता बघा त्याच्यानंतर पूजा, मग पूजामध्ये प हे मूळ अक्षर आहे म्हणून प साठी काय पी, मग दुसरा उकार आहे म्हणून डबल ओ, आणि ज्यासाठी जे ए, पूजा बघा, राईट. त्याच्यानंतर बघा अनुप, मग अ साठी काय ए, मग न ला दुसरा उकार आहे म्हणून N double O P Anup. पण या अनुपची स्पेलिंग काही जण अशी पण लिहितात बघा अनुप, काही अडचण नाही. हे आपल्या वाचनावर आहे, हे आपल्या प्रॅक्टिसवर आहे, हे आपल्या रिडिंगवर आहे. कारण की आपण जेव्हा इंग्रजी वाचत असतो विद्यार्थी मित्र, ती इंग्रजी वाचत असताना आपल्या डोळ्यासमोरून वेगवेगळे शब्द जात असतात, वेगवेगळ्या स्पेलिंग जात असतात, वेगवेगळी वाक्यरचना जात असते, आणि त्या वाक्यांमधून किंवा त्या स्पेलिंगमधून आपण नवनवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करत असतो. बघा कपूर, कपूर, मग आता क साठी काय के, ए, प ला दुसरा उकार म्हणून P double O R Kapoor. बघा कपूर. हा, त्याच्यानंतर भूगोल. आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथं भूगोलला जरी दुसरा उकार आहे, म्हणजे भला जरी दुसरा उकार आहे, भ भटजीला जरी दुसरा उकार आहे, पण तो भ सुरुवातीला आल्यामुळे, बरोबर आहे का, त्याची स्पेलिंग पहिल्या उकारानुसार लिहिणार. हा बघा, B H U G O L भूगोल. पण दुसऱ्या उकारानुसार जर लिहायचं म्हटलं तर अशी लिहू शकता तुम्ही. बघा स्पेलिंग, पण अशी लिहिली तर चांगली प्रभावीपणे आणि ठळकपणे आपल्याला वाटेल स्पेलिंग. त्यानंतर मुलायम, बघा मुलायम. हा, मग आता म साठी काय एम, राईट. मग मला देखील दुसरा उकार आहे, पण म हे अक्षर सुरुवातीला आल्यामुळे त्याचा उकार आपण पहिल्या उकारानुसार लिहिणार. हा बघा लक्षात घ्या, मु ला ये म, मुलायम. बघा मुलायम, अशा पद्धतीने. हा, मग आता मी एवढे शब्द जे काही फळ्यावर लिहिलेले होते, तर हेच शब्द आपण लिहिले पाहिजे, याच शब्दांची म्हणजे स्पेलिंगची प्रॅक्टिस आपण केली पाहिजे असं आहे का? No, you can make too much practice at your home by choosing thousands of words from your books for which you have been reading every day. जे पुस्तक तुम्ही दररोज वाचतात का, ते जे पुस्तक आपण वाचत असतो त्याच्यातून आपण हजारो शब्द एक लिस्ट बनवू शकतो, आपल्या वहीमध्ये लिहू शकतो आणि वहीमध्ये लिहिल्यानंतर आपण त्यांची स्पेलिंग लिहू शकतो, बरोबर आहे की नाही? मग आता दुसऱ्या उकार असणारे मराठीतील शब्द इंग्रजीमध्ये कसे लिहितात ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण आता एक मात्रा असणारे शब्द म्हणजे ज्या शब्दांना एक मात्रा आहे, मग एक मात्रासाठी इंग्रजीमध्ये ई वापरतात विद्यार्थी मित्र. काय वापरतात? ई. मग एक मात्रा असणाऱ्या शब्दांची स्पेलिंग कशी लिहितात ते मी तुम्हाला सांगतो, बघा इथे. आता पहिला शब्द आहे केरळ. काय शब्द आहे पहिला? केरळ. हे राज्याचं नाव आहे बघा. मग केस के मध्ये काय मूळ अक्षर काय आहे? क, त्याच्यासाठी के. मग एक मात्रासाठी काय सांगितलं मी तुम्हाला? ई, के झालं. माझा र ची स्पेलिंग काय आहे? आर ए. आणि ड ला इंग्लिशमध्ये एल म्हणतात, ही गोष्ट लक्षात घ्या. ड ला इंग्रजीमध्ये एल म्हणतात किंवा ए वापरतात, केरळ, राईट, केरळ. समजलं? हा. त्याच्यानंतर बघा केसरी. आता केसरीची स्पेलिंग काय आहे? के ई. स ची काय आहे? S A. मग आता र ला दुसरी विलांटी आहे, मग डबल ई देणार का तुम्ही किंवा डबल ई लिहिणार का? नाही, ते अक्षर शेवटी असल्यामुळे त्याची स्पेलिंग पहिल्या विलांटीनुसार लिहिणार आपण. हा, काही नियम आहे. केसरी, राईट, केसरी लिहिलं आपण. त्याच्यानंतर बघा रमेश. मग र ची स्पेलिंग काय आहे? R A.
मेची काय? एम ई. श ची काय? S H, Ramesh, right. त्याच्यानंतर बघा केसर, के ची स्पेलिंग काय? के ई. स ची काय? एस ए. र ची काय? आर, केसर, राईट. जर तुम्हाला स्पेलिंग मी कशी बनवत आहे, स्पेलिंग मी फळ्यावर कशी लिहित आहे हे जर आपल्याला समजत नसेल तर व्हिडिओ पॉज करा, समजून घ्या. फळ्यावरचं अक्षर समजत असेल तर अत्युत्तम, समजत नसेल तर मी शब्द काय बोलतो आहे, कुठं पहिला उकार वापरलेला आहे मी, कुठं दुसरी विलांटी वापरलेली आहे, कुठं पहिली विलांटी वापरलेला आहे, त्या सर्व शब्दांचे निरीक्षण करा. म्हणजे first you have to make observation of all these words which are on the board. फळ्यावर जे काही शब्द आहेत त्यांचं निरीक्षण करा आणि by which way am I going to make a spelling for that, त्या शब्दांची स्पेलिंग मी कशी बनवत आहे त्याचे निरीक्षण करा. म्हणजे मला येऊ शकतं तर आपल्याला सुद्धा येऊ शकतं. तर बघा पुन्हा इकडे सुरेश, मग सूची स्पेलिंग काय? एस यू. रेची काय? आर ई. श ची काय? S H, Suresh, right. त्याच्यानंतर बघा महेश, म ची स्पेलिंग काय? एम ए. हे ची काय? एच ई. श ची काय? S H, Mahesh. By this way you can make. त्याच्यानंतर गणेश, ग ची स्पेलिंग जी ए, ने साठी एन ई, श साठी S H, Ganesh, right. By this way you can make. म्हणजे you people hundred percent can get confidence with the help of my teaching. म्हणजे माझं अध्यापन ऐकल्यानंतर किंवा माझं अध्यापन पाहिल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के आत्मविश्वास येईल आणि you can say की I am also ready to make thousands of spelling. म्हणजे मी सुद्धा तयार आहे की हजारो प्रकारच्या स्पेलिंग आम्ही सुद्धा बनवू शकतो. सोपं आहे विद्यार्थी मित्र. कोणतीही नवीन गोष्ट शिकत असताना we can have trouble, आपल्याजवळ त्रास असू शकतो किंवा आपल्याला त्रास होऊ शकतो. But when we will start our journey for learning any kind of thing, at the same time step by step you can go ahead. म्हणजे पावला पावलाने, कदम कदम से हम आगे बढ़ते जाएंगे. तर खेड, तर खेची स्पेलिंग काय आहे? के एच ई आणि ड म्हणजे डी, खेड, बघा, राईट. त्याच्यानंतर जामनेर, जासाठी जे ए, म साठी एम आणि नेर साठी एन ई आर, जामनेर, बघा. त्याच्यानंतर बघा संकेत. आता संकेत या स वरती अनुस्वार आहे पण न चा उच्चार होतोय बघा. There is a pronunciation for न or we can say N N न, संकेत. मग मी सांगितलं तुम्हाला ज्या ठिकाणी न चा उच्चार होईल तिथं ए एन वापरा, ज्या ठिकाणी म चा उच्चार होईल तिथं ए एम वापरा. जसं संभाजी, Sambhaji, S A M, सम म्हणजे स वरती काय आहे? अनुस्वार आहे. मग संभाजी आपण जेव्हा लिहिणार तेव्हा ए एम लिहा, पण सं म्हणजे न चा उच्चार होत आहे तेव्हा ए एन लिहा. कळलं का? आता बघा संकेतची स्पेलिंग कशी येईल मग? S A N K A K E T, S A N K E T, Sanket. त्याच्यानंतर साकेतची स्पेलिंग बघा, S A K E T, Saket, right? म्हणजे एक मात्रा असणाऱ्या शब्दांचे स्पेलिंग आपण बनवत आहे. I hope you are getting everything, you are getting everything whatever I am teaching to you, right? त्याच्यानंतर बघा अमलनेर. अमलनेरची स्पेलिंग काय लिहिणार? अ साठी काय ए, म साठी काय एम, आणि ल अड अड साठी काय सांगितलं तुम्हाला? अड साठी एल, म्हणून ए एल अमल, राईट? आणि नेर म्हणजे काय? N E R, Amalner, N E R. त्याच्यानंतर बघा कनेर, क साठी काय के ए, ने साठी एन ई आणि र साठी आर, कनेर, राईट? गावाचं नाव इथे हा. त्याच्यानंतर सनेर, सनेर हे आडनाव आहे बरं का. कनेर हे गावाचं नाव आहे आणि सनेर हे आडनाव आहे हा. Saner, S A N E R, Saner, right? S A N E R, Saner. Okay, are you happy? Are you happy or not? Really? Okay, thank you. See, Rupesh, R U P E S H, Rupesh, right? त्यानंतर Bhavesh, Bhavesh, B H A V E S H, Bhavesh. By this way you can write. त्याच्यानंतर काय? Dinesh, D I N E S H, Dinesh. तर so by this way I have made some spelling for given words. म्हणजे जे काही शब्द होते का त्या शब्दांची स्पेलिंग मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो so my only one request is for you and that is, my dear friend, there is no doubt you can have one notebook. आपल्याकडे एक नोटबुक असणार. In that notebook every day you must try to write ten or fifteen words in Marathi. Okay, तर ते दहा ते पंधरा शब्द मराठीत लिहा. You can write these words into Marathi and after that first understand की कानासाठी काय, पहिल्या विलांटीसाठी काय, दुसऱ्या विलांटीसाठी काय, पहिल्या उकारासाठी काय आणि दुसऱ्या उकारासाठी काय आणि पहिल्या मात्रासाठी काय, म्हणजे एकेरी मात्रासाठी काय. आपण एकेरी मात्रापर्यंतच्या शब्दांपर्यंत आजची टीचिंग किंवा आपलं आजचं अध्यापन आलेलं आहे. तर if you will Try to write such kind of words into Marathi, and after writing these words into Marathi, you people can convert these Marathi words into English with having a proper spelling of English. म्हणजे इंग्रजीच्या योग्य त्या स्पेलिंगसह ते शब्द लिहिण्याचा आपण प्रयत्न करू शकतो. तर one day you will be winner, one day you will be master in writing a suitable spelling for suitable words, right? तर सो आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून गोरगरीब व प्रत्येक गरजू व ज्यांना इंग्रजी शिकण्याची आवश्यकता आहे अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ गेल्याशिवाय राहणार नाही. Thank you very much. धन्यवाद.